शतशतकांचे स्वप्न मनोहर आज येतसे आकारा. तब्बल पाच दशकांचा संघर्ष वनवास संपवून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जी आहे ती अयोध्येतील राम मंदिरामध्ये केली जाणार आहे. ही प्राणप्रतिष्ठापना येत्या बावीस जानेवारीला होती आणि या सगळ्या निमित्तानं प पंचांगकर्ते पुण्यातील जे पंचांगकर्ते आहेत गौरव देशपांडे हे सध्या चर्चेमध्ये आहेत. ते स्वतः व्यवसायाने सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि राम मंदिरासाठीचा जो प्राणप्रतिष्ठापनेचा मुहूर्त आहे ते काढणाऱ्या विद्वान पंडितांमध्ये गौरव देशपांडे यांचा देखील समावेश आहे. स्वतः गौरवजी आपल्यासोबत आहेत. सर, पहि सर्वप्रथम सांगाल की हा मुहूर्त काढण्याची जबाबदारी तुमच्याकडे कशी आली?
अ, सर्वप्रथम चॅनलचं स- मनपूर्वक मी अभिनंदन करतो. अ, या मुहूर्ताची जबाबदारीच्या बाबतीत असं झालं की राम मंदिर ट्रस्टचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य आचार्य गोविंददेवगिरी महाराज, हे एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पुणे मुक्कामी आळंदीला आलेले असताना त्यांनी आम्हाला पाचारण केलं आणि म- आमचा विधिवत सत्कार करून त्यांनी एक अशी इच्छा प्रदर्शित केली की प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठा जी होणार आहे त्याचा अतिशय शुद्ध असलेला मुहूर्त आपण काढून द्या. आणि हा मुहूर्ताच्या बाबतीत अट अशी त्यांनी सांगितली होती की पंचवीस जानेवारीच्या आतला फक्त हा मुहूर्त पाहिजेल आहे. तर मग त्या दृष्टीने अनेक प्राचीन ग्रंथ बघण्यात आले, कारण ही घटना जवळपास पाचशे वर्षांनी होती आहे, त्यामुळे अतिशय शुद्ध मुहूर्त असणं खूप आवश्यक आहे. मुहूर्तावर अनेक गोष्टी अवलंबून असतात, त्यामुळे मुहूर्तात कुठेही वन पर्सेंटसुद्धा चूक नको अशा प्रकारचा अतिशय शुद्ध मुहूर्त काढण्याची जबाबदारी होती. तर पंचवीस जानेवारीच्या आतला मुहूर्त असल्यामुळे त्या वेळेत पौष महिना येतो, म्हणजे आपल्याकडे चैत्र महिन्यापासून जे मराठी महिने आहेत आपले त्यातला पौष महिना येतो आणि उत्तरायणामध्ये देवतांची प्राणप्रतिष्ठा करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलंय. उत्तरायणगे सूर्ये प्रतिष्ठा शोभना भवेत असं संस्कृतमध्ये शास्त्रवचन आलंय. त्याचा अर्थ उत्तरायणामध्ये केलेली देवतांची प्राणप्रतिष्ठा ही अतिशय शुभप्रद सांगितली आहे. तर उत्तरायण म्हणजे मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत जातो त्यावेळेला उत्तरायणाला सुरुवात होते. तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सूर्य मकर राशीत जातोय, तिथून उत्तरायणाला सुरुवात होते आणि त्यांनी जी मर्यादा दिली आहे ती पंचवीस जानेवारीपर्यंतच होत असल्यामुळे दहा दिवसातला मुहूर्त काढणं अतिशय आवश्यक होतं. तर त्या दृष्टीने पौष महिना जो आहे तो आपल्याकडे अनेक गैरसमज असे असतात की पौष महिन्यामध्ये कोणती शुभ कामं करू नयेत, नवीन गोष्टी खरेदी करू नयेत इत्यादी. त्यामुळे प्राचीन काही ग्रंथ बघितले, त्याच्यामध्ये विद्या माधवी असेल, बृहद दैवज्ञ रंजन असेल, नंतर मुहूर्त गणपती असेल, असे जे जुने ग्रंथ आचार्यांनी दिले त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याची एक फलश्रुती दिलेली आहे की अमुक महिन्यात प्राणप्रतिष्ठा झाली तर त्याचं फळ काय मिळेल. तर पौष महिन्याबाबतीत देताना असं सांगतात की पौषे राज्य विवृद्धी स्यात, म्हणजे पौष महिन्यात जर प्राणप्रतिष्ठा झाली तर राज्याची राष्ट्राची वृद्धी होते, सगळ्यांची प्रगती भरभराट होते, नंतर देशातल्या रहिवाशांना प्रजाजनांना अतिशय शुभप्रद ठरते, राज्यकर्त्यांना सद्बुद्धी होते, असं वेगवेगळ्या प्रकारचं शुभफळ दिलेलं आहे. त्यामुळे पौष महिना फिक्स करण्यात आला.
आता हे पंधरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी तिथी कोणती घ्यायची हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपले हिंदूंचे सगळे जे सणवार असतात किंवा जी काही गोष्ट आहे ती तिथीवर अवलंबून आहे, तारखेवर अवलंबून नसते. तर त्यामुळे तिथी कोणती घ्यायची, तर शास्त्र असं सांगतं की यद दिने यस्य देवस्य तद दिने तस्य संस्थिती, म्हणजे ज्या तिथी ज्या देवतांच्या आहेत त्या तिथीमध्येच त्या देवतांचा वास अंतर्भूत असतो. जसं चतुर्थी गणपतीची आहे तशी द्वादशी तिथी ही भगवान विष्णूंची आहे आणि प्रभू रामचंद्र हे विष्णू स्वरूप असल्यामुळे द्वादशी तिथी निवडण्यात आली. आता त्या दिवशी तिथी जर अनुकूल आली तर वार पण अनुकूल पाहिजे. मी मगाशी म्हटलं तसं सगळ्या गोष्टी अनुकूल लागतात, त्याच्यात पॉईंट वन पर्सेंटसुद्धा चूक असून चालत नाही. तर त्या दिवशी सोमवार आलेला आहे, तर सोमवारच्या दृष्टीने विचार केला तर सोमवारी प्राणप्रतिष्ठा झाली तर ती सर्वांना लाभप्रद होते, असं अतिशय चांगलं फळ मुहूर्त चिंतामणी ग्रंथात दिलंय. मग त्या दिवशी नक्षत्र कुठलं हा तिसरा पॅरामीटरचा जर विचार केला तर नक्षत्र मृग नक्षत्र दिवसभर चंद्र मृग नक्षत्रात आहे. मृग नक्षत्रावर प्राणप्रतिष्ठा झाली तर ती अतिशय शुभंकर, सगळ्यांना मंगलप्रद सांगितले. त्यामुळे महिना, उत्तरायण, तिथी, नक्षत्र, वार, योग, करण हे सगळीच अंग अनुकूल मिळाली. आता वेळ कुठली घ्यायची हा एक खूप महत्त्वाचा विषय असतो. तर मेष लग्नाची वेळ घेण्यात आली अयोध्येच्या अक्षांश रेखांशानुसार, कारण जिथे ही घटना होणार आहे तिथले अक्षांश रेखांशानुसार गणित करणं आवश्यक आहे. तर अयोध्येच्या अक्षांश रेखांशानुसार साधारणपणे सकाळी अकरा वाजून सात मिनिटं ते साधारणपणे दुपारी बारा पंचेचाळीस मेष लग्न असणारे. मेष लग्नाला अनेक ग्रह अनुकूल आहेत त्यावेळेला. त्याच्यातही अजून सूक्ष्म गणित करायला लागतं. या लग्नाचा साधारण वन नाईन्थ म्हणजे एक नववा, एक नवमांश जो भाग आहे तो घ्यायला लागतो. त्या नवमांशातल्या विशिष्ट स्थिर नवमांश म्हणजे वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ याला स्थिर नवमांश म्हणतात. तो एक दहा ते बारा मिनिटाचा कालावधी साधारण मिळतो. एक बारा पंचवीस नंतर हा कालावधी सुरू होतो. तर असा अतिशय मायन्यूट लेवलचा कालावधी काढून देण्यात आला. काशीचेही एक विद्वान आहेत गणेश्वर, परमपूज्य गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी, त्यांनीही एक मुहूर्त बावीस जानेवारीचा दिलाय. आमच्याकडूनही बावीस जानेवारीचा देण्यात आला. तर या निमित्ताने एक प्रभू रामचंद्रांच्या सेवेमधला एक खारीचा वाटा एक पुणेकर म्हणून आणि एक मराठी व्यक्ती म्हणून मला ही संधी मिळाली, तर एक मी एक धन्यवाद व्यक्त करतो.
साधारणतः प्राणप्रतिष्ठापनेची वेळ काय राहणार आहे आणि हा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा कसा असतो?
प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यापूर्वी अनेक धार्मिक कार्यक्रम तीन ते चार दिवस आधीच सुरू होतात. त्याच्यात धान्याधिवास, अन्नाधिवास, जलाधिवास असे वेगवेगळे कर्मकांडाचे ते एक प्रक्रियेतनं ते जायला लागतं. आणि त्या दिवशीसुद्धा मुख्य प्राणप्रतिष्ठेच्या आधीसुद्धा अनेक धार्मिक विधी असतात. आणि त्याची वेळ मी मगाशी म्हटलं तसं अयोध्येच्या अक्षांशानुसार साधारण एक बारा पंचवीस नंतर पुढच्या दहा मिनिटामध्ये हा कार्यक्रम पूर्ण होईल.
गुरुजी, एकंदरीत जर आपण पाहिलं तर मुहूर्त पाहत असताना कोणत्या गोष्टी अनुकूल असतात किंवा कशाच्या आधारावर हा नेमका मुहूर्त काढला जातो?
आता मुहूर्त मी मगाशी म्हटलं तसं ठरवताना प्रत्येक गोष्ट जी आहे ती अनुकूल लागते. त्याच्यात एक जरी गोष्ट म्हणजे आता समजा हा मुहूर्त असता आणि मंगळवार आला असता तर मंगळवार हा प्राणप्रतिष्ठेसाठी वर्ज्य दिला आहे काही ठिकाणी, तर त्यामुळे तो घेता नसता आला. पण प्रभू रामचंद्रांचीच इच्छा अशी असावी की हा सगळ्याच दृष्टीने अनुकूल मुहूर्त आलेला आहे. त्यामुळे मगाशी म्हटलं तसं लग्नाची शुद्धी असेल, लग्न राशीला किती ग्रह अनुकूल आहेत, नऊपैकी किमान पाच ग्रह तरी अनुकूल लागतात. परत नक्षत्र असेल, योग, करण आणि ती वेला जी आहे ज्या काळामध्ये मुहूर्त होणार आहे हा, ती स्थिर नवमांश म्हणजे पुढचे अनेक हजारो वर्ष हे मंदिर स्थिर राहील, त्याच्यावरती परकीय आक्रमण होणार नाहीत, जनतेला सद्बुद्धी होईल, राज्यकर्त्यांना सद्बुद्धी होईल आणि प्रजेचा, भारतवासियांचा उत्तरोत्तर अभ्युदय होईल, अशा प्रकारचा अतिशय सुमुहूर्त काढून देण्यात आलेला आहे.
खूप खूप धन्यवाद गुरुजी, तुम्ही TOP NEWS MARATHIशी बोललात. कॅमेरा पर्सन मंगेश चव्हाण मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.